Namo shetkari योजनेच्या हप्त्याची आतुरतेने वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. नेमका namo shetkari योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न वारंवार उपस्थित केला जात होता, कारण की शेतकऱ्यांना अत्यंत हप्त्याची गरज होती, पैशांची गरज होती. त्यामुळे आता नेमका सातवा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले होते. PM Kisan योजनेचा 20वा हप्ता जमा झाल्यानंतर 9 ते 10 दिवसानंतर namo shetkari योजनेचा देखील सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होईल अशा प्रकारची माहिती समोर आली होती. मात्र PM Kisan योजनेचा 20वा हप्ता जमा होऊन बरेच दिवस उलटून गेले तरीही अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती namo shetkari योजनेचा सातवा हप्ता या ठिकाणी जमा झाला नसल्यामुळे हप्ता कधी मिळणार अशी विचारणा वारंवार केली जात असल्याचे आपल्याला पाहायला मिळत होते. नेमका हप्ता कधी मिळणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची प्रतीक्षाही संपवण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून namo shetkari योजनेच्या सातव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी करण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांची 4 ते 5 महिन्यांची प्रतीक्षा संपली असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती namo shetkari योजनेच्या सातव्या हप्त्याचे 2000 रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आणि याच संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. साधारणतः राज्यातील 96 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती namo shetkari योजनेचा सातवा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. आता सर्व महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, कारण की आता शेतकऱ्यांची 4 ते 5 महिन्यांची प्रतीक्षा या ठिकाणी संपली आहे. शेतकरी 4 ते 5 महिन्यांपासून namo shetkari योजनेच्या सातव्या हप्त्याची या ठिकाणी प्रतीक्षा करत होते. मात्र आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची ही प्रतीक्षा संपलेली आहे. आता namo shetkari योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न वारंवार उपस्थित केला जात होता, कारण की शेतकऱ्यांना देखील आर्थिक मदतीची या ठिकाणी गरज होती. आता लक्षपूर्वक पाहत चला, namo shetkari योजनेचा सातवा हप्ता या ठिकाणी PM Kisan योजनेचा 20वा हप्ता जमा झाल्यानंतर 9 ते 10 दिवसानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती namo shetkari योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाईल अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून समोर आली होती. मात्र प्रत्यक्षामध्ये फक्त PM Kisan योजनेचाच 20वा हप्ता जमा होऊन या ठिकाणी बरेच दिवस उलटून गेले तरी अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती namo shetkari योजनेचा सातवा हप्ता हा जमा झालेला नाही. त्यामुळे शेतकरी या ठिकाणी चिंतेमध्ये पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांची सध्या सरकारवरती देखील तीव्र नाराजी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हीच आता शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता राज्यातील साधारणतः 96 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती namo shetkari योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाणार आहे. PM Kisan योजनेचा 20वा हप्ता जमा झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना namo shetkari योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली होती. मात्र आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. PM Kisan योजनेचा 20वा हप्ता ज्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाला आहे त्याचप्रमाणे आता namo shetkari योजनेचा सातवा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. ज्या बँकेमध्ये PM Kisan योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा झाले आहेत त्याच बँकेमध्ये आता namo shetkari योजनेच्या देखील सातव्या हप्त्याचे 2000 रुपये या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. आता योजनेच्या मदतीच्या रकमेमध्ये कोणताही बदल या ठिकाणी झाला नाही. केंद्र सरकारच्या माध्यमातून 6000 रुपये आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 6000 रुपये अशा प्रकारे दरवर्षी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 12,000 रुपयांची रक्कम या ठिकाणी जमा केली जात आहे. म्हणजेच की PM Kisan योजनेचे 6000 रुपये आणि namo shetkari योजनेचे या ठिकाणी 6000 रुपये असे एकूण वार्षिक 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जात आहेत. आता कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती namo shetkari योजनेचा सातवा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे आणि त्यानंतर नेमका namo shetkari योजनेचा सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे ते आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर आता लक्षपूर्वक पाहत चला. सातव्या हप्त्यासाठी म्हणजेच की namo shetkari योजनेचे आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 6 हप्ते या ठिकाणी जमा झाले असून नेमका सातवा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असून आता namo shetkari योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी राज्यातील सुमारे 96 लाख शेतकरी या ठिकाणी पात्र असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच की राज्यातील साधारणतः 96 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती namo shetkari योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच की सातव्या हप्त्याचे 2000 रुपये आता जमा केले जाणार आहेत. साधारणतः 1900 कोटी रुपयांचा निधी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून काही सूचना या ठिकाणी देण्यामध्ये आलेल्या आहेत. आता सर्वच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती namo shetkari योजनेचा सातवा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार नाही. बहुतांश शेतकरी हप्त्यापासून वंचित राहण्याची या ठिकाणी शक्यता आहे. तर आता राज्य सरकारचे शेतकऱ्यांना कोणती सूचना आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता namo shetkari योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. PM Kisan योजनेच्या 20व्या हप्त्यासोबतच namo shetkari योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार होता. मात्र निधीची तरतूद नसल्यामुळे namo shetkari योजनेचा सातवा हप्ता वाटप करण्यास राज्य सरकारला या ठिकाणी उशीर झाला होता. मात्र आता सरकारने निधीची तरतूद केली असल्यामुळे namo shetkari योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. मात्र आता namo shetkari योजनेच्या सातव्या हप्त्याच्या लाभासाठी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी देण्यामध्ये आल्या असून आता शेतकऱ्यांना काही कामे करणे गरजेचे आहे. आता लक्षपूर्वक पाहत चला. namo shetkari योजनेचा सातवा हप्ता मिळवण्यासाठी आता शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून दोन महत्त्वाचे काम या ठिकाणी करण्याचे आवाहन केले जात आहे. यामध्ये आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही eKYC केली नसेल अशा शेतकऱ्यांनी त्वरित eKYC करून घ्यावी, कारण की ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली असेल अशाच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती namo shetkari योजनेचा सातवा हप्ता हा जमा केला जाणार आहे. जर अद्यापही तुम्ही eKYC केली नसेल तर त्वरित eKYC करा, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता. त्यानंतर दुसरं काम म्हणजे शेतकऱ्यांना आता आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करण्याचे आवाहन केले जात आहे. जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर त्वरित लिंक करा, कारण की namo shetkari योजनेचा सातवा हप्ता फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना namo shetkari योजनेच्या सातव्या हप्त्याच्या लाभासाठी दोन महत्त्वाचे कामे करण्याचे आवाहन केले जात आहे. जर हे दोन महत्त्वाचे कामे तुम्ही केली असतील तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. जर हे दोन कामे तुम्ही केली नसतील तर त्वरित करून घ्या. पुन्हा एकदा सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली नसेल अशा शेतकऱ्यांनी eKYC करा आणि ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्या. अशा प्रकारे हे दोन कामे केल्यानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 100% namo shetkari योजनेचा सातवा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. त्यानंतर आता नेमका namo shetkari योजनेचा सातवा हप्ता कधी तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल ते सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली. शेतकऱ्यांचा बैलपोळा आता गोड होणार. namo shetkari योजनेचे 2000 रुपये बैलपोळा सण असल्यामुळे वाटप होणार अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे. अखेर बैलपोळा सणाच्या मुहूर्तावरती सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती namo shetkari योजनेचा सातवा हप्ता जमा होणार असल्याची बातमी समोर आली आहे. मात्र अद्यापही namo shetkari योजनेच्या सातव्या हप्त्याची अधिकृतपणे तारीख जाहीर झाली नसली तरी बैलपोळा सण असल्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती namo shetkari योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाणार आहे. जर काही कारणास्तव किंवा तांत्रिक अडचणीमुळे बैलपोळा सणानिमित्त जर हप्ता या ठिकाणी जमा झालाच नाही तर मग या ठिकाणी ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या 31 तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती namo shetkari योजनेचा सातवा हप्ता हा 100% जमा केला जाईल. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. सध्या तरी शेतकऱ्यांना आता eKYC करण्याचे आवाहन केले जात आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे. हे जर दोन महत्त्वाचे कामे केली असतील तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. येत्या काही दिवसांमध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती namo shetkari योजनेच्या सातव्या हप्त्याचे 2000 रुपये जमा होतील. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.